नमस्कार. आज आपण SY B.Ed general subject code 203 school and inclusive school म्हणजे शाळा आणि सर्वसमावेशक शाळा 2015 पॅटर्न याचा जून 2023चा जो प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचा अभ्यास आज आपण करणार आहोत. वेळ 3 तास, एकूण गुण 80 मार्क्स. यामध्ये 4 प्रश्न प्रत्येकी 15 मार्क्स यानुसार सोडवायचे आहेत. तर पाचवा प्रश्न हा कोणतेही 4 सोडवायचे आहेत त्यामधले आणि त्यामध्ये एक प्रश्न 5 मार्क्सचा आहे. प्रश्न पहिला, समावेशक शिक्षण म्हणजे काय? एकात्मिक व समावेशक शिक्षण यातील फरक स्पष्ट करा. सर्वसाधारण व असाधारण क्षमता असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी समावेशक शिक्षणाचे फायदे स्पष्ट करा. हा 15 मार्क्सचा प्रश्न आहे. 15 मार्क्सच्या उत्तरासाठी शब्दमर्यादा ही 400 ते 425 शब्द आहे. यामध्ये पहिल्यांदा आपल्याला सर्वसमावेशक शिक्षण म्हणजे काय हे लिहावं लागेल. तर सर्वसमावेशक शिक्षण म्हणजे असे शिक्षण की ज्यामध्ये विशेष गरजा असणारी मुलं किंवा बालक अथवा अध्ययन दृष्टीने अक्षम किंवा शारीरिकदृष्ट्या अक्षम असणाऱ्या मुलाला किंवा बालकाला सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या बरोबरीने शिक्षण घ्यावयास परवानगी दिली जाते, यालाच सर्वसमावेशक शिक्षण असे म्हणतात. आता आपण एकात्मिक शाळा म्हणजे काय याचा अभ्यास करूया. एकात्मिक शिक्षण किंवा एकात्मिक शाळा या संकल्पनेचा उदय हा राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामधून झाल्याचे दिसून येते. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाने शिक्षणाच्या समान संधीच्या उपलब्धतेसाठी एकात्मिक शाळा या संकल्पनेचा स्वीकार केला. एकाच शैक्षणिक रचनेमध्ये सर्वसामान्य मुलांच्या बरोबरीने विशेष गरजा असणाऱ्या किंवा अकार्यक्षमता असणाऱ्या मुलांची आंतरक्रिया प्रस्थापित करण्याचा प्रयत्न हा एकात्मिक शाळेमधून केला जातो. एकात्मिक शिक्षणातून अकार्यक्षम विद्यार्थ्यांना अशा प्रकारे अध्ययनास प्रेरित केले जाते की ज्यामुळे योग्य शैक्षणिक पर्यावरणात या विद्यार्थ्यांची स्वकल्पना वाढीस लागते, तसेच स्वतंत्रपणे प्रगती करण्याचा प्रयत्न केला जातो. याचा अर्थ एकात्मिक शाळा हा अशा स्वरूपाचा शैक्षणिक कार्यक्रम असतो की ज्यामध्ये अपवादात्मक बालके पूर्ण वेळ स्वरूपात किंवा अर्धवेळ स्वरूपात सर्वसाधारण बालकांबरोबर वर्गात शिक्षण घेतात. काही विशेषकृत शैक्षणिक मदत आणि सेवा यांची उपलब्धता करून देऊन अपवादात्मक बालकांना शिक्षणाच्या योग्य आणि सर्वसाधारण संधी उपलब्ध करून दिल्या जातात. एकात्मिक शाळेचे महत्त्व. एकात्मिक स्वरूपाच्या शाळांमध्ये अकार्यक्षम विद्यार्थी आणि सर्वसाधारण विद्यार्थी यांच्यामध्ये वेगळेपणाची भावना निर्मिती होणार नाही. दुसरं, एकात्मिक शाळेमुळे अकार्यक्षम विद्यार्थ्यांच्या मनात न्यूनगंडाची भावना निर्माण होत नाही. तिसरं आहे, सर्वसाधारण बालकांच्या बरोबरीने अध्ययनाच्या संधी निर्माण झाल्यास समवयस्क समूहात अध्ययन करण्याचा संधीमध्ये वाढ होतो.
चौथा आहे, एकात्मिक शाळांमुळे सर्वसाधारण विद्यार्थ्यांच्या बरोबर विशेष गरजा असणाऱ्या बालकांना शिक्षणाचा आनंद घेता येतो. पाचवा आहे, एकात्मिक शाळेमुळे विद्यार्थ्यांचे सामाजिक एकीकरण होण्यास मदत होते. एकात्मिक शाळेमुळे सर्वसाधारण विद्यार्थ्यांच्या मनात अकार्यक्षम मुलांबद्दल प्रेम, आदर, मित्रत्वाची भावना निर्माण होते. सातवा आहे, विशेष अशा काही पायाभूत सोयी सुविधांची गरज नसल्याने एकात्मिक शाळा कमी खर्चिक असते. आठवा आहे, अकार्यक्षम विद्यार्थ्यांना समवयस्क समूहाकडून अध्ययनासाठी व अध्ययन प्रेरणा प्राप्त करण्यासाठी मदत प्राप्त होते. सर्वसमावेशक शाळा. सर्वसमावेशक शाळेमध्ये सर्वसाधारण विद्यार्थ्यांच्या बरोबरीने अपवादात्मक स्थितीतील बालक गुणवत्तापूर्ण शिक्षण घेऊ शकतात. या विद्यार्थ्यांच्या असणाऱ्या वैविध्यपूर्ण गरजा लक्षात घेऊन योग्य अभ्यासक्रम, संघटनात्मक रचना, अध्यापन व्यूहरचना, संसाधनांचा वापर करून घेतला जातो. सर्व प्रकारच्या विविध गरजा असणारे विविधता हे विद्यार्थी हे एकाच वेळेस सहजपणे शिक्षण घेऊ शकतात. सर्वसमावेशक शाळेचा अर्थ. सर्वसमावेशक शाळा ही एक प्रकारची शैक्षणिक संस्कृती असून यामध्ये बालकांना, विद्यार्थ्यांना अध्ययन अध्यापनाची संधी निर्माण करून दिली जाते. यात सर्वसाधारण विद्यार्थी आणि अपवादात्मक बालकेही एकाच वेळेस शिक्षण घेत असल्याने एकमेकांच्या वर्तनाची व्यवस्थापनाने समायोजन करत हे विद्यार्थी या शाळेमध्ये विविध परिस्थितीत अध्ययन करतात. सर्वसमावेशक शाळेची वैशिष्ट्ये. पहिलं आहे, सुस्पष्ट आणि सुस्थापित ध्येयाच्या आधारे विशेष गरजा असणाऱ्या बालकांच्या अध्ययनामार्फत उच्च अपेक्षा या स्थापित केल्या जातात. दुसरं आहे, वैविध्य, स्वीकार्यता व आपलेपणाची भावना वाढीस लागते. तिसरं आहे, सर्वसाधारण शैक्षणिक प्रणालीमध्ये औपचारिक व नैसर्गिक स्वरूपाचा आधार हा विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्याला प्राप्त होतो. चौथा आहे, विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या गरजांची पूर्तता करण्यासाठी शाळेच्या आधाराची तरतूद केली जाते.